तर बघा, आम्ही नूडल्स मागवले, ते आले. तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल बांगरे तुमचं सर्वांचं Ranvata the vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर बघा, पूर्ण अंधार पडलाय आणि आता वाजलेत 9 आणि श्रीकांत पण आलाय. तर आम्ही दोघे आता चाललोय राजूरला. राजूरला का तर आज आहे प्रदर्शन राजूरचं, आज सोमवार आहे आणि दुपारी काय आपल्याला टाईम भेटला नाही जायला, तर आम्ही आता चाललोय संध्याकाळी. तर चला जाऊया आता लवकर, कारण मग परत आता 9 वाजले ती आणि नंतर परत बंद होईल, त्याच्यामुळे त्याच्या आधीच चालू आहे. तर आता काय आपल्याला बैल वगैरे काय बघायला भेटणार नाही, पण जे पाळणे वगैरे आहे, दुकानं वगैरे ते बघायला भेटेल. तर चला तेच बघूया कशा प्रकारे किती आलेत पाळणे वगैरे काय काय बघूया, चला जाऊया. तर आता आम्ही पोहोचलोय राजूरमध्ये. इथं मागे इकडे गाडी लावली आणि समोर बघा बाजार चालू झालाय. तर बघूया जाऊन काय काय आलं ते. ब्लँकेटच लय दिसत असेल का? ब्लँकेट घे ना, थंडी वाजली असेल.
थंडी ब्लँकेट घेऊ का?
हा
ब्लँकेट घेऊ का? गाडी घालून गाडी घेऊन जायला.
लई डेंजर बाजार झालाय.
साईड त्या कानात घ्यायचा पोळी असा पॉप पॉप असं असं मला घ्यायचे.
नको नको. तर बघा आता थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे नुसतं ब्लँकेटच, म्हणजे थंडीचे सगळे प्रोडक्ट.
गाडी कोणती मोटरसायकल? तुझ्या गाडी आले का?
तर आता आम्ही इकडे आलोय, जिकडे पाळणे वगैरे आहेत ना, तर तिकडे आलो बघा. समोर पाळणे वगैरे दिसतात आपल्याला. चला जाऊन बघूया आपण किती पाळणे वगैरे आहेत आणि काय काय ते. तर बघा किती पाळणे यावर्षी जास्त आहेत. दरवर्षी एक एकच असतं प्रत्येक, पण यावर्षी जास्त आहेत बघा, भरपूर आहे तिकडे. आता एकदम असे लाईट वगैरे लावले तर मस्त दिसतंय एकदम पाळणे बघा, खतरनाक. सगळ्या प्रकारचे पाळणे टोटल भर लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आहेत बघा. बघा इकडे ब्रेक डान्स वगैरे सर्व आहे बघा इथं. तर आम्हाला पण आता पाळण्यात बसायचे, तर आम्ही इथं बघा या पाळण्यात बसणार आहे आता. बघूया आपण वरतून कसं व्ह्यू दिसतंय ते. चला याच्यात बसूया आता आपण. बघा आम्ही तिकीट घेतले इथं आता, आणि आता हे जेव्हा हे बंद होईल तेव्हा ते आमची एंट्री होईल. तर इथं तिकीट दिले. चला आता एवढी फेरी जेव्हा बंद होईल ना त्याच्यानंतर मग आपण जाणार आहे. चला जाऊया आपण. वरतून तुम्हाला दाखवतो आता कसं दिसतंय पूर्ण प्रदर्शनचा व्ह्यू. मग आमची बसायची वेळ आली आता. तर बसलोय बघा पाळण्यामध्ये.
चला तुम्हाला आता वरतून राजूरचा व्ह्यू कसा दिसतोय ते बघायला भेटेल आता. बघा चालू झालंय आता मित्रांनो. कसला भयानक व्ह्यू दिसतो का राजूरचा.
मजा घे मजा. काय काय हा काय काय?
मोबाईल पडायचा भीती वाटत आहे.
अरे अरे मोठा आता सगळी का बसणार आहे इकडं.
हो हो
अरे 80 रुपये. अरे हा मग काय नाही. आम्ही दोघांमध्ये मजा करतोय काय बघ इकडे.
हा. ओहो आ, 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 आ.
कर कर लहान होता इथं का
तर इथं खालून वर जाताना काय वाटत नाही, पण वरून खाली येताना लय गरगर आहे बघा. तर तुम्हाला आवाज नीट येत नसेल कारण इथं लय गोंगाटे एकदम गाणी बिणी लावलेलं आणि लोक पण लय आरडतात, त्याच्यामुळं मी काय बोललो ते नीट आवाज येत नसेल तर कृपया ते समजून घ्या.
चालेल आता लय बेकार होता.
लय बेकार होत आहे, खाली येताना लय बेकार होत आहे.
हा लय मोठं म्हणलं.
वर जाताना काय होत नाही यार. इथं खाली येताना ए बाई हा.
पोटाला लय बेकार होत आहे. हाय. कुठे कुठे गाडी
हा.
वाव.
ओ हो.
बोलू नको वरून गाडी आता. ते राहिलं.
तर मित्रांनो लय मोठी राईड आहे, लय मोठी राईड आहे. आणि आता मला कंटाळा आला व्हिडिओ काढाय, एवढी मोठी राईड आहे.
आता नाही मला 50 घेऊन बसून जा.
तर आता आता मला वाटतंय अजून 50 के आणि बंद करा असं वाटलं, कारण लय मोठं लय मोठी राईड आहे, लय कंटाळा आला आता.
50
कंटाळा म्हणजे डोकं घर घर फिरायला लागले आता लय.
कोणी परत बसू नका.
हा. सगळेजण या बसा, पण लय बेकार होते. वाचू का नाही?
हे वाजायला लागले, नट बीट ढिल्लो झालं, काय झालं काय माहित नाही.
नाही तो ब्रेक मारायला लागलाय, ब्रेक.
हे बघा लय हालायला लागले. मला वाटतं ते ड्रायव्हरला काही येत नाही चालवता वाटतं.
मी बसू का?
ड्रायव्हरला चालवता येत नाही, त्याच्यामुळे मला वाटतं लईच गटगट हाल सुटलंय. आणि आता फायनली बंद झालंय. मस्त असं राजूरचा व्ह्यू दिसतोय इथनं बघा. तेव्हा तिकडे पहिला दिसतोय बघा आपल्याला थोडे थोडे. आता तिकडे जे दिसतंय ना त्याच्यात ट्राय करून बघूया आपण बरं कसं वाटतंय. जायचं का श्रीकांत तिकडं? हा जाऊ ना. तर आम्ही दोघंच आहे आणि दोघांनीच फुल मजा करायचं ठरवलंय. बघू आपण आता डायरेक्ट एकदम टॉपला येऊन थांबवलंय त्याने बघा, किती उंच खाली एकदम टॉपला येऊन थांबवलंय. तर उतरले आम्ही फायनली. लय मजा आली आणि नंतर नंतर डोकं करायला लागलं जरा.
आपल्या सोबत जायला कोण, आपल्या सोबत कोण उतरले?
इथे जातो का ब्रेक डान्स मध्ये? हा तर आता दुसरं बघूया काहीतरी. फायनल श्रीकांत तयार झालाय, तो म्हणतोय जाऊ आपण. बघूया आता तिकीट काढूया. चला इथं पण आपण आता. हा घे दोन देव दोन घे. तिकीट काढले तर आता याच्यात पण जाऊया आपण. हा मग आपला मित्र आला एक. चला याच्यात पण आलोय आपण आता. चला यांचा आधी बघूया आपण. ए लय चोर जाते.
तिकीट कोण का दिला?
तर मला व्हिडिओ काढायचे पण आता इथे एवढं उंच जाते की ते व्हिडिओ काढता येते का नाही काय माहिती. बघूया आपण तरी ट्राय करून. तर आलोय फायनली आम्ही वरती. बघा इथं लोकांना काय वरती जागा भेटली नाही आपल्याला, तर भेटली.
पटकन आता कसं थांब ना, आधी होऊ तिथं खरं. तू चालू कर ना. झालं चालू आता. नाही झालं, थांब आता. पहिला एक तर बोलतो तर गाड नंतर काय होत आहे. ए लंगाऱ्या, ए लंगाऱ्या.
गाडी चलाओ, लडकी उडाओ.
वरी ना, वरी ना.
ए ऋषा,
अंगावर.
ए शिव्या, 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 उलटा काढ, उलटा काढ, उलटा काढ ना, पटकन काढ ना, पटकन. ए, काढ, बंद झाली, बंद झाली, पटकन. ए, बिरव! ए, बिरव!
चलो चलो.
अरे भाई,
तर आलोय आपण फायनली खाली आणि सगळ्यात डेंजर राईड होती.
तर सगळ्यात डेंजर राईड होती ही बघा. इथं टोकाला बसल्यावर लय भयानक बरं इकडे वरती जाते. आता तुम्हाला एक खालून व्हिडिओ दाखवतो यांचा कसं जातात ते. वरतून आपण बघितला एकदम भयानक, एकदम फाटली होती आमची. पहिल्यांदाच बसलो होतो याच्यामध्ये बघा. आणि या सगळ्यांपेक्षा सगळ्यात डेंजर राईड आहे ही. 50 रुपये तिकीट आहे, पण 50 मध्ये आपणच आपली जिरून घेतोय अशी राईड आहे ही. तरी काय कसा वाटला तुला बसून याच्यात?
मला बसून याच्यात काहीच नाही वाटलं.
फाटली का?
वाटली नव्हती त्याच्यापेक्षा ते बरे आहे पण.
बरं डेंजर.
तर मित्रांनो, माझी टोपी पण लय काढून घेतली होती, कारण का तिकीट दिलं नाही त्या.
बघा किती वर जाते. काय बघा
हे पुढे ते वाटत ते माझं थोडं समजते.
10 वाजून 16 मिनिटं झालेत आणि 10 वाजून 16 मिनिटांनी CSMT ला जाणारी जलद लोकल थोड्याच वेळात तिथून सुटणार आहे बघा. आणि ही लोकल कुठंच थांबणार नाही, परत तिथंच येऊन थांबेल थोड्या वेळाने.
कुठली?
बघा चालू झाली ट्रेन बघा.
आणि ते गेला अंगावर जायला.
हा बरोबर, आता ट्रेन येणार आहे इथं बघा.
पहिला
चला आता आपण नाही का थोडी इकडं पहिलं दाखवूया जर दिसली तर. इथं आहे थोडे, तिकडं भरपूर आहेत, पण तिकडे काय आता आपण जाणार नाही, इथंच बघूया थोडे. इकडनं जाऊ चल. बघा बैल तिकडं भरपूर आहेत, तिथं थोडे आहेत, रस्त्याच्या पलीकडे जास्त आहेत. बघा अंधारात एवढं काय दिसणार नाही नीट, पण तरी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय.
बैल बैल
बघा रस्त्याच्या पलीकडे भरपूर आहे तिकडं, रस्त्याच्या पलीकडं बघा इथं अशा आहेत.
जाता पलीकडे, जाता पलीकडे.
नको जावा तिकडे, इकडनं कसं दिसतंय ते. चला आपण आता नाही का आता आपण
आता लय मजा केली आहे आज.
मजा तर केली, दोन याच्यात बसलो आपण, या मोठ्या याच्यात आणि याच्यात बघा दोन राईड केले आणि ही सगळ्यात भयानक होती. एकदा ट्राय करा तुम्ही पण, फक्त नाही का तिथं जरा बसताना जपून बसायला लागत
पहिले दिले अजून उतरवला नाही.
नाही. आपण बरंच टाइम होतो म्हणून वाटलं नाही आपल्याला. तर जरा थोडं काहीतरी आता खाऊया आपण. अरे बघा आम्ही इथं एक चायनीज खायला आलो इथं हॉटेल आहे. तर श्रीकांत व्हेज खाते, त्याच्यामुळे व्हेज मध्ये चालू आहे आम्ही. आता नूडल्स वगैरे घेऊ आम्ही काहीतरी.
काय खायचा
घे नूडल्स.
नूडल घ्यायचा का?
हा घे, घे ना.
हा किती घ्यायचा? एक प्लेट घ्यायचे.
किती वेळ तर घरून जेवण आलं त्याच्यामुळे काय एवढं खाणार नाही आम्ही.
एक नूडल <laughs> इकडे मी इथून खाऊन खावले.
हा
एक नूडल काय घ्यायचा?
हा घे ना,
एक.
एकच घे, फुल घे, पण एकच घे, फुल घे.
हा
हे दोन हाफ घे काहीतरी का किती बघ.
बघा बरीचशी लोक इकडं बाजार फिरून येतात, तर मग इकडं चायनीज वगैरे खायला येतात. आणि जत्रा म्हटली की चायनीज नाही तर वडापाव, मिसळ वगैरे तेच असतं, बाकी काय नसतं खायला. तर आम्ही पण आता सांगतो इथं काहीतरी नूडल्स
जागा कुठे मग बसाय? जागा कुठे?
इथे आहे, इथं बस.
नूडल्स नाही, फुल नूडल्स फुल. चल बस चल. एक नूडल्स आहे फुल.
तर भाई आपला चायनीज बनवतोय, बसते आपण इथं कुठं तरी. तर बघा आम्ही नूडल्स मागवले, ते आले,
काय तर
आता खाऊन घेऊया. श्रीकांतला सुरुवात केली. तर आता आम्ही खालाय नूडल्स खाले ती.
काय धंदा काय
आणि आता हा गर्दी झाली तितक्या थंडामुळं. काय म्हणतो? हा आले होते बॅग.
पालदा बिलदा काय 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 पालदा काय काय
आलो दा, चल मग आम्ही आलो इथं आता फालुदा खायला. जरा थंडीमध्ये थंड खाऊया. आमचा फालुदा रेडी झालाय बघा, एकदम थंड. आणि थंडी पण खूप आहे, थंडीमध्ये थंड खाणार आहे आता आम्ही. चला आता तर आता खाऊन पिऊन पण झाले आणि सगळं केलंय आम्ही आता. तर जरा परत जाऊया आपण जिथून आलतो तिथून जाऊया परत. बघा अजून पण लोक येतात बसतात बघा. आता जवळपास 10:30 वाजायला आलेत. तरी काय करायचे, खायचे बियचे का घरी जायचे?
घरी जायचे.
घरी का? ओके,
100 हरवले आम्ही आता मुखात झाला
पुढून जायचं का आपण आता पुढून?
कुठून झाला
तर आता पूर्ण जत्रा फिरून आलोय आपण आणि आता चालू आहे घरी. तर आपण ब्लॉग एंड करायला आहे. दुसरीकडे कुठंतरी जाऊया. इथून वर जायचं ना, चलो आलो त्या वाटेने परत.
रस्ता जाऊन कुणी
तर आता आलो आपण घरी. इथं रस्त्यातच आहे श्रीकांत चालाय त्याच्या घरी, आपलं घर इकडे.
बरं जाऊ चला.
तर आता 12 वाजलेत आणि लय मज्जा केली आज. तर दोघंच होतो आम्ही, तर लय मज्जा आली. तर तुम्हाला आजचा हा प्रदर्शनचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि गुड नाईट.